निवारकी इंजिनिअरिंग यांना विनंती आहे, तुमच्या शुभास्तेची कुस्ती आखाड्यावरती लावण्यात येणार आहे, त्यांना विनंती आहे. सलामी जडली आणि मानसशास्त्र सायकोलॉजी चालू झालेला आहे. यासाठी मी सांगितलं कुस्ती मैदान जोडून काय घ्यायचं. बाप रे बाप, हो भले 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 भले. धोबी लावण्याचा प्रयत्न होता हर्षल दिवेकरचा. हंतो धोबी पछाड हलो तो पहाडच्या पहाडाचा हर्षल दिवेकर धोबीला वाकला होता. हा धोबीडावरती कुस्ती झाली तर अतुल बेंडे पैलवानचे पाचशे रुपयाचे बक्षीस झालेलं आहे. ती कुस्ती सोपी नाही. उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री झाली म्हणून निलेश गांजा यांच्याकडून माझ्यासाठी पुन्हा एकदा दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. गोवर्धन शिंदे नगर जिल्ह्यातील दहेगाव साकतचं पोरग आणि सिंहदोत कोणसे गोड कोसंकुल कुरुळे, तुम्हा दोघांनाही सद्गुरू लाभल्यात. कुस्ती करा, कुस्तीला गुरु हा लागतोच. अनादी कालापासून चालू झाली कुस्ती. काळाच्या ओघामध्ये पुरातन काळात कुस्तीचे चार प्रकार होते. एक जरासंधी कुस्ती, एक जांबवंती कुस्ती, भीम पंचातरणे. सागर भाऊ कुणाची झाली? सिंहसाठी आकर्षक डाव मारला तर एक हजार रुपये. धोबी आणि ढाक डावावरती कुस्ती झाली तर इतकं शक्य नसते ते. नंबर दोन ची कुस्ती एकावन्न हजार रुपये मला ॲडव्होकेट बाळासाहेब सीताराम पोखरकर, श्री शांताराम भाऊ जाधव चेअरमन शिवकाली शिवकल्याण पतसंस्था, गणेश शेठ बाळाश्रीराम पोखरकर सी एस साहेब आणि विजय बनवेरू आर्किटेक्ट यांच्याकडून पुरस्कृत आहे. अविनाश मुळे याच तालुक्यातील चिंचवलीचा पैलवान स्वर्गीय हरिश्चंद्र बिराजदार मामा कोसंकुल पारनेर पहिला पुकार आणि गणेश बेनके हनुमाना कडा सिन्नर तयारी करून आखाड्यावरती या. नंबर एक ला लागणारे दोन्ही पैलवान अक्षय कावरे आणि विक्रम घोरपडे, गाडीला हिटर द्या, बॉडी तापवायला घ्या. धोबीडावरती जर कुस्ती झाली तर नामदेव गांजाळे यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस. वाह, सत्कर्मी दान जीवनामध्ये करावं लागते. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. दान कुठं करायचं, कार्यक्रम त्यासाठी आदर्श असावा लागतोय. मला कोणाला नाव ठेवायचं नाही, परंतु काय वाढवायचं, काय जोपासायचं. सिकंदर कभी हालात के आगे नहीं झुकता, तारा टूट पे जाए तो जमीन पे नहीं गिरता. डूबते हजारों दरिया समुंदर में, पर कोई समुंदर किसी दरिया में नहीं डूबता. बाबांनो, विजयानं हरबळून जायचं नाही, पराभवानं खचायचं नाही. प्रयत्न करीत राहायची कोशिश केली पाहिजे, जीवनामध्ये प्रयत्न केले पाहिजे. काकेत हात घातलाय समोरून, काकेत हात घालून कुणी मारावं? हरिचंद्र बिराजदार मामानं. ओहो, भले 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 भले. कोणता डाव केला माहिती का? लपेट लावला समोरून आणि लपेटावरती पैलवान अंकित धुळगड महाराज चॅम्पियन संदीप कावरेचा पट्टा विजय झाला. टाळ्या वाजवा, टाळ्या एकदा जोरदार. पैलवान गडी आणि उलटी उडी.
महाबली सतपाल सारखं वादळ महाराष्ट्रावरती चालून आलो. डबल महाराष्ट्र केसरी दादू चौगुलेला मारलं, रामा मानेला मारलं. कोई बी लढो उभा मार्गदर्शनाखाली सराव चालू झाला गंगावेस तालमीला आणि अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला महाबली सतपालला हरिश्चंद्र बिराजदार महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड वस्तादचा पट्टा अक्षय कावरे एकेरपट उपसतोय. बाप रे बाप, हो हो शाबास. आणि अक्षय कावरे पैलवानकडे कब्जा केलेला इथं. एक नंबर जोडली म्हणजे अक्षय कावरे आणि विक्रम घोरपडे. या वर्षी कुस्ती कुठे झाली नाही, फक्त मंचर मुक्कामी होते. बले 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 बले. वाहेगुरु वाहेगुरु जान तुम तो भारत की शान और अभिमान. पैलवान विक्रम घोरपडे विजय झाला आणि अक्षय दत्ता पवार यांचा पट्टा मंचर केसरी किताबाचा मानकरी झाला आणि विक्रम घोरपडे पैलवानसाठी आणि दोन हजार तीनशे महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड.
Check, check, check it out.